पोलीस सेवेतून समाजसेवेपर्यंतचा प्रेरणादायी प्रवास. आज श्री रमेशजी कन्हेरे साहेब यांचा वाढदिवस. जन्म दिनांक 14 जानेवारी 1964. साहेबांना आज आपले 62 वर्ष पूर्ण करून 63व्या वर्षासाठी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. हिंगणा येथील रहिवासी तथा माजी पोलीस कर्मचारी श्री रमेशजी कन्हेरे यांचा आज वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. पोलीस खात्यात प्रामाणिक सेवा बजावल्यानंतर सध्या ते समाजसेवेत सक्रियपणे कार्य करत असून त्यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. पोलीस सेवेदरम्यान कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी सांभाळताना त्यांनी नागरिकांच्या समस्या जवळून पाहिल्या. सेवेनंतरही समाजाशी नातं कायम ठेवत गरजू नागरिकांना मदत, युवक मार्गदर्शन, सामाजिक प्रश्नांवर जनजागृती तसेच आपत्तीग्रस्तांना सहाय्य करण्याचे कार्य ते सातत्याने करत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवार, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थांनी शुभेच्छांचा वर्षाव केला जाणार आहे. समाजासाठी काहीतरी देण्याची प्रेरणा हीच त्यांच्या आयुष्याची खरी कमाई आहे, असे मत बंडू चव्हाण, गौसू नवसू गवते, महेश रावत, संकेत सेलुकर यांच्या पुढील सामाजिक कार्यासाठी सर्व स्तरातून शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटना विदर्भ अध्यक्ष लक्ष्मणराव घवघवे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यात नागलवाडी येथे ज्ञानज्योती अंध विद्यालय शाळेत जाऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. CT India News साठी रिपोर्टर लक्ष्मणराव घवघवे.